चला तर बघूया आपण खोबऱ्याची चटणी छान अशी खमखमीत. त्याच्यासाठी हे आधी खोबऱ्याचे तुकडे, त्यानंतर ही कोथिंबीर, कोथिंबीर जरा जास्तच घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा शेंगदाण्याचा कूट जो आहे तीन चमचे मोठे. त्याच्यानंतर मिरची, त्याच्यानंतर हे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि हे थोडं पाणी जेवढं होईल तेवढं थोडंसंच घालते मी. हे बघू शकता तुम्ही कंडस्ट्री अशी कंडस्ट्री ठेवायची आपल्याला घट्ट असं व्हायला पाहिजे. मिक्सरची लावायची आहे आपल्याला. मीडियम गॅस करून आपण इथे फोडणी देत आहोत. तेल जे आहे थोडं जास्त लागेल इथे. आणि इथे आपण मोहरीची देणार आहोत चटणी फोडणी, थोडं जास्त टाकते मी कारण आपली चटणी जी आहे ती जास्त आहे म्हणून. ठीक आहे, ते थोडंसं तडकायला पाहिजे. मीडियमच ठेवली आहे मी गॅस, बघू शकता तुम्ही. हे जेवढं तेल दिसतंय ना ते त्याच्यामध्ये जेव्हा घालणार आणि जेव्हा ते परतणार ना तेव्हा ते त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स होतं ते. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवते कसं घालायचं आहे ते. हे बघा, गरम गरम चट हे आहे आपल्याला तेल फोडणीचं आणि हे त्याच्यात घालणार आहे. तर तुम्हाला जास्त वाटत असेल पण जसं आपण हे ढवळायला घेऊ ना तसे त्यामध्ये मिक्स होतं, बघू शकता हे मिक्स होणार त्यामध्ये. एकदम सिंपल अशी चटणी तुम्ही रेडी करू शकता आणि हे कटलेट इडली बरोबर खूप छान लागते ही. हे बघा, तेल तुम्हाला आता दिसतंय यामध्ये पूर्ण ते त्यामध्ये गेलेलं आहे. हे बघा, आता दिसतंय तुम्हाला तेल मी एवढं घातलं होतं तरी पण छान लागते खूपच. सॉरी, बाहेर थोडा आवाज येतोय, <laughs> I am sorry. अशी आपली तयार झालेली आहे ही चटणी. मी सर्व करून तुम्हाला दाखवते ही एका छान पेल्यामध्ये काढून. हे बघा, छान अशी चटणी तयार झालेली आहे आपली, बघू शकता. आणि ही कटलेट आणि इडलीवर तुम्ही खूप यम्मी लागते अशी ही चटणी. तयार आहे आपली खोबऱ्याची चटणी.